पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या स्वच्छ भारत अभियानाअंतर्गत डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानातर्फे वरणगाव व चोपडा येथे स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. भुसावळ विभागातील वरणगाव व चोपडा शहरात डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान मार्फत रविवारी सुमारे एक हजार दोनशे वीस सदस्यांनी वरणगाव येथे संपूर्ण शहरातील प्रत्येक वार्डातील गल्ली, मुख्य चौक व रस्ते सकाळी सात वाजेपासून स्वच्छ करण्यास सुरुवात केली होती. वरणगाव येथील सातशे वीस सदस्यांनी स्वच्छता मोहिमेमध्ये सहभाग घेतला होता. वरणगाव येथे पन्नास पॉईंट पाच टन व चोपडा येथे चौऱ्याऐंशी पॉईंट नऊ टन कचरा शहराबाहेर प्रतिष्ठान मार्फत फेकण्यात आला. दोन्ही शहरातील मिळून एकशे पस्तीस पॉईंट चार टन कचऱ्याची विल्हेवाट चोवीस ट्रॅक्टरचा वापर करून करण्यात आला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या स्वच्छ भारत अभियानाचे स्वच्छता दूत तथा डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानाचे अध्यक्ष ज्येष्ठ निरूपणकार डॉक्टर अप्पासाहेब धर्माधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. सामाजिक बांधिलकी जोपासून स्वच्छता अभियान, वृक्ष लागवड व संवर्धन, आरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर, साक्षरता अभियान असे समाज उपयोगी उपक्रम अनेक वर्षांपासून राबवण्यात येत आहे. सदस्यांनी तोंडाला मास्क लावून हातात ग्लोव्ज घालून रस्ते, चौक, शासकीय कार्यालय व शाळा चकाचक केली. या अभियानामुळे स्वच्छतेबाबत बेगडीपणाचा आव आणणाऱ्या राजकीय पुढाऱ्यांच्या डोळ्यात झणझणीत अंजन घातले आहे.
मानते की त्यांच्या वतीने सद्गुरू बाबांनी या अभियान जबलो, त्यांच्याबद्दल मी त्यांचं गाव स्वच्छता केलं, त्याबद्दल त्यांचे मी आभार मानते.
आपल्या इथे स्वच्छता दूत म्हणून डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानचे अध्यक्ष डॉक्टर श्री अप्पासाहेब धर्माधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली आज संपूर्ण भक्तांनी या वरणगाव शहरामध्ये स्वच्छता अभियान इथे राबवलेलं आहे. हजारच्या जवळपास इथे नागरिक, सद्गुरू धार्मिक ट्रस्टचे सर्व नागरिक जे आहे ते सकाळपासून सात वाजेपासून तर आज दुपारी बारा वाजेपर्यंत संपूर्ण वरणगाव शहरातल्या पूर्ण एकूण एक गल्ल्या त्यांनी घेतल्या.